आज वाटते रे.
शेठ बोला.
अं, ते कारखान्यात येतं तीनदा तोंडात मग.
मराठी बोल, मराठी बोल.
ऐका.
हो बोल, हो बोल.
ऐका हो मंडळी.
हा, ऐका, आता काय झालंय माहिती आहे का?
वा वा, भिऊ नको, मी आहे.
अं, चार दिवस झाले कारखाना आहे ना बंद होता, त्याच्यामुळे आहे का अं, बरेच काय प्रॉब्लेम आलेले आहेत. अभी तुमको ये आपले तुम्हाला हे दाखवतो मी आता. हे माग बघा, ट्रॅक्टर बिक्टर लागलेले इथं.
माईक आहे, माईक
हे काय?
माईक आहे.
माहिती आहे.
हा, हॅलो, अ, अ, हे माग आहे ना ट्रॅक्टर लागलेले आहेत.
हॅलो.
आता चार दिवस झाला आमचं खाली नाही झालं, काय नाही झालं. अं, काय जेवणाचे त्याचे खूप अ, बहुत प्रॉब म्हणजे बरेच प्रॉब्लेम यायला लागलेले आहेत.
जेवणाचे वांदे ते सगळे. हा.
अ, त्याच्यामुळे काय झालं माहिती आहे? हे बघा कारखाना आमचा. हे चार दिवसानंतर आता हे कारखाना फिरव ना कॅमेरामॅन.
कॅमेरामॅन कॅमेरामॅन फोकस करो.
हां, हा बघा ह्यो कारखाना. हो, अभी अ, ए, ते कुठे गिरे अ, कुठे ओ तुमको हिडिओ के पीछे ओ ऐसे जाले होय, म्हणजे जाळ्या लागलेल्या दिसते असते ते कुट्टी.
कुठे कुठे?
अ, माझा ट्रॅक्टर आहे तो. त्याला त्याला असं नियम आहेत की जे मुळीचं ट्रॅक्टर आहेत ते अगोदर खाली करून घ्यायचे आणि जाळ्यावाल्याला वेटिंग आहे.
हा.
काय आमचे इतके हाल होत आहेत ना, अ, तिथे गेल्यावर एकट्या एकट्याला आतमध्ये सोडावं लागतं, एकट्याला रिवर्स न्यावं लागतं, जोडावं एकट्याला लागतं. आता ह्यांच्यापाशी मुळीचे ट्रॅक्टर आहेत. हे मित्र आहेत माझे दोस्त. ॲक्च्युली
फ्रेंड, जिगरी फ्रेंड.
थांब थांब, काहीतरी आलतं, थांब.
ऍक्च्युली
बोल बोल, काय नाही विषय.
हा, अ, काय रे,
ऍक्च्युली
ऍक्च्युली सर चढायला घालायचं का?
काहीतरी काहीतरी आलतं ध्यानात. नाही नाही, शंभर टक्के ऐका. आ, तुम्ही हे काय झालंय माहिती का? आता हे मुळीवाले ना फास्ट खाली होते नाही, आम्हाला रात्र रात्रभर जागावं लागतं. चार दिवस आंघोळ नाही आम्हाला, काय नाही, सगळं लय- बहुत हाल म्हणजे ब- बरेच हाल चाललेले आहेत.
हो, आणि जेवण केलं का आज? काल टोकन दिल ते भाऊ.
जेवण केलंय.
हा
हा, ओ त्याने हम आपलं कारखान्यावाल्याने आम्हाला टोकन पण, फोन आला, थांब रे फोन.
काय नाही म्हणजे यांच्या
दिसत
कारखान्यावाल्याने टोकन दिलं, ते आम्ही जेवण वगैरे केलं आणि आता दुपारी मागाय गेलो तो म्हणले कारखाना चालू झाला, टोकन नाही. आता काय सांगावं तुम्हाला, इतके बेकार हाल चाललेत आमचे. आता रातच्याला खाली होईन. हे बघा, चार दिवस झाला आंघोळ नाही, काय नाही. इथं कारखान्यावाले पाणी सोडीनात, काय करीनात. आता पाणी सोडे, अभि रात रातच्याला आंघोळ करावं लागणार आहे, माहिती का?
गाडी वाढली.
आणि हे बघा, हे दाढी वाढी, हे ह्यांनी कटणी करून आले तर काय सांगावं हाल.
दीडशे रुपयाची.
एकशे वीस.
जलने वाले जलो पण साइड से जलो.
एकशे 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 वीस रुपयावाली कटिंग केली ह्यांनी. हे मेरे पास आते वर ऐसा करते, ऐसा करते. ये क्या मेरे पास अभी क्या हो गया, वो एंट्री नहीं मिल रही थी, इसीलिए थोड़ा प्रॉब्लम आ गया था. अभी वो कल मिलेंगे. एंट्री बोले तो वो भत्ता रहता है ना, वो थोड़ा पैसे का प्रॉब्लम था. बाकी ये फोन, ये देखो, अरे तो काय ते बोलायचं होतं मला.
याच्या काहीतरी मला.
नहीं नहीं, अभी क्या है, इसका रिचार्ज भी खत्म होने वाला है. अभी अभी बहुत प्रॉब्लम में चल रहा है सब. अभी वो देखो पीछे ट्रैक्टर ऐसे लाइन है सके. ये दे, ये देखो, ये सब लाइन के पीछे मेरा नंबर है. इकडं बघ तिथं, हो का, या लाईनच्या मागं माझं ट्रॅक्टर आहे शेवटला. आणि ते झाल्याच्या नंतर मी होणार, मला बारा वाजणार खाली व्हायला. बाराच्या नंतर आंघोळ करणार, लगेच आणि लगेच भरायला जाणार आहे तिथं. आता काय सांगावं तुम्हाला, इतके हाल चाललेत आमचे. आता कधी खाली होईन, कसं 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 काय करायचं आम्ही? हां, तुम्ही सांगा.
सांगा, तुम्ही सांगा.
आणि ऐका, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि काय फॉलो करा आणि जरूर आता चला करा कर.
हे बोलो. जाऊ द्या. Bye bye.
Bye bye, good bye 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 bye.